नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कैरीची चटणी कशी बनवायची ते बघणार आहे. आता मार्च आणि एप्रिल महिना चालू झाला आणि कैरीची चटणी बनवली नाही असं होणारच नाही. आज आपण अशी आंबट, तिखट आणि गोड अशी चवीची कैरीची चटणी बनवणार आहे, जी तुम्ही तुमच्या डोशाबरोबर खाऊ शकता, घावण्यांबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. इवन असंच कधी भाजी वगैरे नसेल तर तोंडाला लावणीला पण खूप छान लागते ही कैरीची चटणी. चला तर मग कैरीची चटणीची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक, शेअर, सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे माझे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. कैरीची चटणी वाटायला हे अर्धी वाटी मी नारळाचं किस घेतलं आहे, ओलं खोबरं घेतलं आहे, नारळाचं चव. ही एक कैरी आहे, ती सालीसकटच घेतली आहे मी, साल नाही काढले त्याची, धुवून स्वच्छ घेतली आहे. बाहेर काही काळा वगैरे लागला असेल तर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, मग साल पण तुम्ही वापरू शकता त्याची. ही कोथिंबीर घेतली एक वाटी, या आल्याचा एक तुकडा घेतला आहे, 1 इंच बारीक कापून घेतला आहे. 2 ह्या हिरव्या मिरच्या आहेत, ह्या तिखटाच्या हिरव्या मिरच्या आहेत, त्या 2 घेतल्या आहेत मी. तुम्हाला जसं तिखट आवडतं तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. हे मीठ घेतलं आहे चवीनुसार आणि साखर घेतली आहे चवीनुसार, म्हणजे आपली चटणी आंबट, तिखट, गोड अशी होणार आहे चवीची. हे सर्व मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात खोबरं घेते मी आधी, कैरी टाकते, कोथिंबीर घालते, हे आल्याचा तुकडा आहे, हिरवी मिरची, साखर आहे आणि मीठ आहे. हे अर्धी वाटी प्यायचं स्वच्छ पाणी टाकते मी, पाणी टाकून वाटून घ्यायचं आपल्याला. अशी आपली हिरवीगार चटणी तयार आहे कैरीची. आता सर्व करूया. अशी आपली कैरीची चटणी रेडी आहे आंबट. ह्याला फोडणीची पण काही जरूरत नाही आहे, अशीच ही खूप छान लागते. तुम्हाला फोडणी घालायची असेल तर राई, कढीपत्त्याची घालू शकता तुम्ही.